नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज आपल्याला उपवासाचा शिरा बनवायचा आहे, सीताफळाचा बनवायचा आहे. तर मी एक दोन सीताफळ घेतलेले, असं उकलून बघितले चांगलं आहे का. एका प्लेटमध्ये सीताफळाचा गर काढून घेतलेला आहे मी. इथं थोडं भगरीचं पीठ आहे, चाळून घेतले म्हणून ताटामध्ये ठेवलेलं आहे मी. थोडीशी साखर घेतली, आपल्याला लागेल तसं तूप घेतलेलं आहे. गॅस चालू केलेला आहे. तर मी एक दोन चमचे तूप अगोदर टाकून घेते, परत अजून लागेल तसं ओतून घेते. तर हे पीठ मी चाळून घेतलंय, ह्याला थोडंसं भाजून घेते. तर आणखी 2 चमचे मी तूप टाकून घेतलंय आणि छान असं हे भगरीचं पीठ भाजून घेतलेलं आहे. तर मी एका ताटामध्ये काढून घेते त्याला. डागू दिलं नाही, कुठेही करपू दिलं नाही, सारखं हलवलंय, एकसारखं सगळं पीठ भाजलं गेलेलं आहे. तर आता मी कढईत थोडंसं तूप ओतून घेते, थोडंसं पाणी ओतते मी, एक अर्धा ग्लास पाणी ओतलंय. विलायची बारीक करून घेतली, ते ह्यात टाकून घेते. जेवढं पीठ घेतलंय तेवढी साखर घेतली मी. पाण्याच्या ऐवजी तुम्हाला दुधाचा वापर करायचा असेल तरी तुम्ही करू शकता. तर पाण्याला उकळी आली आणि साखर पण पूर्ण विरघळली गेली. तर ही भाजलेलं भगरीचं पीठ आपण आता ह्यात टाकून घेऊया. एकदाच टाकलं मी. पटापट पूर्ण मिक्स करायचं आहे पीठ. तर पूर्ण मी मिक्स करून घेतले भगरीचं पीठ. ह्यात जे आपण सीताफळाचा गर काढून घेतलेला आहे ती पण गर ह्यात टाकून घेते आता. आता ही पण सीताफळाचा गर आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघा आता खाली चिटकायला लागलेला आहे हे. मी गॅस बंद केलेला, तर काढून घेते एका प्लेटमध्ये. छान असा शिजलाय. उपवासाचा शाबू ही खाऊ वाटत नसेल तर असा पटकन गोड शिरा मऊसूत आहे अजून एकदम छान असा आपला झालेला आहे. तर अशा पद्धतीने मी उपवासाचा सीताफळाचा शिरा बनवलेला आहे. थोडेसे बदाम टाकून घेते मी ह्याच्यावर. तुम्हीही अशा पद्धतीने बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.